नमस्कार, मी पत्रकार Sachin Rane. आज आपण आलो आहे श्री हनुमान मंदिर येथे.
संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीने गेलो तर देव भेटू शकतो, मनाच्या गतीने जाऊन देव भेटणार नाही. आपण बऱ्याच वेळेला मनाचा ऐकतो, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला.
गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया आपण.
मनाच्या मार्गाने जाऊन उपयोग नाही महाराज. या मनानं भल्या भल्यानं फसवलेलं आहे. पण तुम्ही जे आता आले की नाही, मनानं आले कसे आले तुम्ही? मनानं आलेत ना. मग आता जो प्रश्न निर्माण आहे आपला, तर मनानं आले तुम्ही तर मन साहेब हे कसं आहे, फसवणार कसं असू शकतो? हा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. माऊली सांगतात, संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर ते मन स्थिर होतं आणि मग परत माघारी येत नाही. पण संगत त्या मनानं संतांची केली पाहिजे महाराज. मनानं संगत कुणाची केली पाहिजे? संतांची संगत केली पाहिजे. या संतांच्या जवळ आल्यानंतर आपल्याला जे सुख मिळतं, जे फल प्राप्त होतं ते अलौकिक आहे महाराज. त्या फळाची, त्या सुखाची अगणित पुण्याई आपल्याला प्राप्त होते. याचं कारण आहे आपण केलेली संगत आहे. विठाला
विठाला
संग संतांच्या संगतीने अनेक अनेक परिणाम आपल्या जीवनामध्ये घडतात, अनेक परिणाम आपल्याला भोगायला मिळतात. आणि म्हणून या संतांच्या उपकारातून उतराई होण्याकरता जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, त्यांचे उपकार अलौकिक आहेत. काय सांगू आता संताचे उपकार, उपकार केले तुम्ही संतांनी आपल्यावरती महाराज. संत तुम्हा आम्हाला पदोपदी जागा करतात महाराज. ठीक आहे, संसारात जागा करत नाही महाराज. करतात का? संसार हा मिथ्य आहे. मिथ्य संसारात संत महात्मे तुम्हा आम्हाला जागा करत नाही. आपण ज्या देहरूपी संसारात ज्या गावाला आलेला आहोत ना, तिथं आपल्याला जागा करतात. आता जागा रे बाईनो
आता
आता जागा रे भाई नो जागा, जागे व्हा. काय करा? जागे व्हा. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते. जाग करण्याची क्रिया संत महात्मे करतात. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जागता जगदेव राखा काही भाग, अवघा क्षेत्रपाल याला क्षेत्र म्हटलंय. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. कशाला म्हटलंय क्षेत्र? हा, गुंठाभर जमिनीला, दहा फूट जमिनीला नाही हा, लक्षात ठेवा, याला क्षेत्र म्हटलंय. हे साडेतीन हाताचं जे आहे ना, याला क्षेत्र म्हटलंय. आणि याच्यामध्ये जो वावरणारा आहे तो क्षेत्रज्ञ आहे. अवघा क्षेत्रपाळ जावा सकळ, पूजा पत्र काही फलपुष्प तोय. का बहुता दिवसा फेरा आला या नगरा, नका घेऊ भाग धर्म बहुत दिवसानं तुमचा आमचा फेरा या मनुष्य योनीला आलेला आहे, म्हणून या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाची काय करा, पूजा करा, सेवा करा. हा का? कारण हा मनुष्य देह तुम्हा आम्हाला पुन्हा मिळणार नाही बाप्पा. आहे का? आपले दादा आजोबा पंजोबा गेलेले परत आले का? बरेचसे लोक म्हणतात तो नावोशी आलाय, पुन्हा करा नावशी काही नसतं. विठ्ठल विठ्ठल. कोणी महाराज येते नाही उरो आले अवतार, तेरते पामर जीव किती. जे गेले ते परत येत नसतात, पण आपल्याला जे मिळालंय त्याचं काय केलं पाहिजे आपण? जतन केलं पाहिजे, जतन केलं पाहिजे. बऱ्याचशा लोकांना या देहाची किंमत कळत नाही, काही खातात, काही पितात, कसेही वागतात, सैराट झालेल्यासारखं जीवन जगतात. मला वाटलं या आधारावर त्यांना पिक्चर काढला होता. हा, लोकांचा त्यांना सगळं शूट केलं, हे म्हणजे हे सैराट झालेलं हे जागेवर आणायला लागले आले ना. म्हणून तुम्हा आम्हाला हा मनुष्य देह प्राप्त झालाय बाप्पा. हा मनुष्य देह, या मनुष्य देहाने तुम्हा आम्हाला भगवंताची प्राप्ती होणार आहे हे सांगण्याकरता साधू संतांना एवढे उपकार करावे लागले महाराज. हो, पदोपदी उपकार करतात, तुम्हा आम्हाला जाग करतात, बाबा उठा, जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, व्यथा जन्माच्या. उठा, जाग व्हा. का आज जागा होण्याची गरज आहे काळाची. आज आपल्या देशावरती अनेक जसं मागील काही कालांतरापूर्वी आपल्यावरती जशी संकट येत होती ना, तशी आता संकट यायला लागलेले आहेत महाराज. त्यावेळी सुद्धा साधू संतांनी आपल्याला जागा केलं, त्यावेळी सुद्धा तुकोबारायांनी जागा केलं शिवाजी महाराजांना. म्हणून आज आपण काय करतो, कथा कीर्तन भजन पूजन सगळं चालू आहे. त्यावेळी तुकोबारायांनी जर शिवाजी महाराजांना जागा केलं नसतं तर आज आपण फेटेवाले दिसलो, टोपीवाले दिसलो. हा, एक शिवाजी नाही होता तर सबकी क्या होती. पण आता मला वाटतं परत तीच वेळ आली आपल्यावर. आपण धर्मासाठी जागे नाहीये बाबा. हा, आपल्यावरती डोळ्यावरती अजून अंधार आहे की आपलं कोण काय करणार आहे. आपण या जुचंद्रामध्ये आहोत, काय आपल्याला कुणाची दिशा इथनं बाहेर काढायची आले ना. हा, जवळजवळ आपल्या सगळे आलेले आणि काही वर्षानंतर, काही कालावधीनंतर आपणच त्यांना शरण जाणार आहोत आणि सांगणार, बाबा काय करू नका, आम्ही तुमच्याकडे गुलामगिरी करतो, फक्त आम्हाला जीवदान द्या. याच्या पलीकडे आपण दुसरं काही करू शकत नाही. म्हणून आज धर्मासाठी आपण जागा झालं पाहिजे. आज काळाची गरज आहे. मग हेच उपकार करण्याकरता साधू संत महात्मे आम्हाला पदोपदी जागा करतात. आपण
ऐसे जागविले अवघे जन, होते संचित ते केले
ऐसे जागविले जन.
जन.
तुम्हा आम्हाला जनाला साधू संत महात्म्यांनी जागवण्याची क्रिया केली. आपण माईक पदार्थामध्ये अडकलेलो आहोत, पण ज्या माईक पदार्थामध्ये तुम्ही आम्ही अडकलेलो आहोत त्यातून आपल्याला सोडवणार कोणी? तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया गिरते माईक दुःखाची जनते, नाही आदी अंती अवसान. माता पिता बंधू भगिनी कोणी नपवते निर्वाण, इष्ट मित्र स्वजन सखे. एकशे छप्पन वर्ष काही सत्तावन्न वर्ष आम्ही हेच ऐकतोय महाराज, पण आमच्यात बदल झालेला. आमची माया गेली, दोन घराची चार झाली, पण आमची माया सुटली का? सकाळी आठ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही माईक पदार्थाकरता धडपडतोय, नाही का? मनी is बस, दुसरं काही नाही आपल्याला. आपल्याला एकच चिंता आहे, नित्य उठवनिया खावयाची चिंता, काही नाही आपल्याला. भजन नाही, कीर्तन नाही, पूजन नाही, वर्षाला पण एकत्र येतो. तोपर्यंत मारुतीरायाला माहिती पण नसतं आहेत किती आणि गेलेत किती. नित्य झालं पाहिजे, नित्य. सततम कीर्तयंतो मा यतंतश्च श्रद्धवतः नमस्तस्य म्या भक्त्या नित्ययुक्त उपासते. सतत कीर्तन झालं पाहिजे, सतत भजन झालं पाहिजे, सतत त्याचं चिंतन झालं पाहिजे, या मनाला त्याचा निजध्यास लागला पाहिजे. गोविंद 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 मनाला त्या गोविंदाचा छंद लागला पाहिजे, ते मन त्या गोविंदाकडे ओढलं गेलं पाहिजे. आणि हे सांगण्याकरता संत माणसांचे उपकार आहेत महाराज. खरोखर मी अभिमानानं सांगतो, आज माझ्याबरोबर आमचे गुरुजी आले महाराज. तसं काय गुरुजींचं वय जास्त नाहीये, पण एका सत्पुरुषाची, एका अधिकारी व्यक्तीची गादी गुरुजींकडे आहे. त्यांचे आजोबा दादासाहेब महाराज पंढरपूरकर फडावरचे निष्ठावंत वारकरी होते, सेवेकरी होते महाराज. दादासाहेबांच्या फडावरती सोनूबाबा म्हणून, आणि त्यांचा वसानी वारसा महाराज तुमच्याकडे आहे. काय कारण?